Nachu Kirtanachya Rangi भाग क्रमांक सतरावा आपण पाहत आहे. या भागासाठी आज आपल्या Mandesh Bhushan सोबत आहेत माण तालुक्यातील पांढरवाडी येथील मंगेश महाराज नामदास. खरं तर त्यांनी अनेक वर्ष कीर्तन प्रवचनकार म्हणून काम केलेलं आहे, तसेच वेगवेगळ्या क्षेत्रातही ते कार्यरत आहेत. त्यांचा कीर्तनकारापर्यंतचा प्रवास कसा झाला हे आता आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
रूप पाहता लोचनी लोचनी झाले ओ साजनी, झाले ओ साजनी, साजनी झाले ओ साजनी.
नमस्कार माऊली,
रामकृष्ण हरी.
Mandesh Bhushan परिवारामध्ये तुमचं स्वागत आहे. अं, तुमचं शिक्षण किती झालेलं आहे?
माझं शिक्षण बारावी झालेलं आहे.
बर, बारावी पर्यंत शिक्षण झाल्यानंतर पुढे काय केलं तुम्ही?
मी बारावी शिक्षण माझं ठाणे विभागामध्ये झालेलं आहे आणि लहानाचं मोठं मी म्हणजे ठाणे विभागामध्ये झाले.
बर
परमार्थिक शिक्षणाची परमार्थिक शिक्षण माझं संपूर्ण मुंबई शहरामध्ये झालेलं आहे.
बर, ठाण्याला शिक्षण पूर्ण होण्याचं कारण काय?
अं, माझे वडील एकोणीसशे ब्याऐंशी साली M S R T C M S R T म्हणजे एस टी महामंडळमध्ये हेड आर्ट हेड आर्ट म्हणून काम क- क- कार्यरत होते आणि या नोकरी व्यवसायामध्ये माझे वडील पहिल्यापासून मुंबईला असल्या कारणाने आम्ही सर्वजण मुंबईमध्येच होतो.
बारावी पर्यंत शिक्षण झाल्यानंतर तुमचा पुढचा प्रवास कसा सुरू झाला?
पुढचा प्रवास वारकरी संप्रदायामध्ये एकनिष्ठ असल्या कारणानं लहानपणापासून या क्षेत्राची आवड होती, या त्यामुळे ती मला पूर्णच कला अवगत झालेली होती.
नाही, उदरनिर्वाह म्हणजे नोकरी केली का तुम्ही व्यवसाय केला?
अं, मी नोकरीला होतो.
काय म्हणून?
मी ठाणे महानगरपालिकेमध्ये काही दिवस कार्यरत काम केलेलं होतं. त्याच्यानंतर मी व्यवसायानिमित्त मग गावी चालू.
बर, आता काय व्यवसाय करताय तुम्ही?
आता मी समाज क्षेत्राचं पण काम करतो, आध्यात्मिक क्षेत्राचंही काम करतो.
बर, तुम्ही अं, तुळशीची माळ अं, गळ्यात घातलाय, तो प्रसंग कसा होता? म्हणजे कुणी सांगितली म्हणून घातली का मनानं घातली?
याच्या विषयावर जर बोलायचं म्हटलं तर आमच्या घराण्याची आणि पांडुरंगाचं नातं अतूट आहे. आमची ही चौथी पिढी आहे. म्हणजे कैलासवासी हरणाबाई भैरू नामदास, वैकुंठवासी भैरूआबा नामदास, म्हणजे माझ्या मुलापर्यंतची ही चौथी पिढी आहे. म्हणजे पूर्ण आमचं गुरु घराण्याशी नातं एकनिष्ठ आहे आणि तेव्हापासून परमार्थाची आम्हाला आवड आहे.
बर, भजन कीर्तन कशी आवड निर्माण झाली?
लहानपणापासून हे म्हणजे गुरु घराणं असल्या कारणानं आमचं पूर्ण गाव जे आहे सांप्रदायिक याच्यामधलं गाव आहे पांढरवाडी.
पांढरवाडी.
आमच्या गावामध्ये थोर संत सद्गुरू समर्थ शंकर महाराज रसाळ यांच्याकडून गुरु परंपरा आम्हाला लाभलेली आहे आणि त्या परंपरेनुसार आमचे मोठे चुलते हरिभक्तपरायण लक्ष्मण महाराज नामदास हे ठाणे ग्रामीण पोलीसमध्ये सहाय्यक फौजदारमध्ये काम करत होते आणि तेव्हापासून या आम्ही आध्यात्मिक शिक्षणामध्येच आहे सगळे.
बर, एक सांगा आता, तुमचं पहिलं प्रवचन कुठे झालं
माझं पहिलं प्रवचन एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली ठाणे शहरामधील आगरी भागामध्ये ढोकाळी गाव आहे आणि या गावामध्ये परमार्थिक प्रेमी म्हणजे रमेश वाडेकर असतील, आमचे मधुकर नाना असतील, नकुल पाटील असतील, ग ग्रामस्थ मंडळ असेल ढोकाळीतलं, ठाण्यातलं, या समाजामध्येच माझं बालपण पण गेलं आणि आध्यात्मिक आध्यात्मिकाचं शिक्षण माझं त्या क्षेत्र गावामध्ये झालेलं आहे.
आणि प्रवचन पण तिथंच पहिलं झालं.
प्रवचन पण माझं तिथं झालेलं आहे.
पहिलं प्रवचन ऐकल्यानंतर लोकांनी काय प्रतिक्रिया दिली तुम्हाला?
सांगायचा प्रसंग असा, माझे वडील मोहन बहिरू नामदास आणि माझे दोन्ही भाऊ योगेश नामदास आणि विजय नामदास, ज्यावेळेला आम्ही लहान होतो त्यावेळेला फक्त त्या गावामध्ये विठ्ठल मंदिरामध्ये आम्ही फक्त मूर्ती दर्शनासाठी जात असो आणि तिथं भजन कीर्तन ऐकल्यानंतर असं एक मन भावना निर्माण होत होती का बा आपण पण याच्यामध्ये उतरावं. आणि उतरत असताना गावातील एक प्रतिष्ठित व्यक्ती व्यक्तींच्या सल्ल्यानेच मी सहजवारी आपलं बसल्या असताना मला तो अभ्यास सुचला आणि माझं पहिलं कीर्तन ज्ञानदेव सेवा मंडळ ठाणे, जे आत्ता एकनाथ महाराज सदगीरांच्या कार्य कलाक्षेत्रामध्ये ते अवगत आहे आणि या क्षेत्रामध्ये माझं पहिलंच कीर्तन झालं.
कीर्तन
हा, आणि प्रवचन न सांगता मी कीर्तनाला सुरुवात केली.
म्हणजे एक टप्पा पुढचा घेतला.
एक टप्पा मी पुढचा घेतला. आणि
कीर्तन ऐकल्यानंतर लोकांनी काय सांगितलं, बाबा महाराज असं झालं कीर्तन तसं काहीतरी सांगितलं असेल ना त्यावेळी?
माझं जेव्हा पहिलं कीर्तन झालं त्यावेळेला त्या आगरी समाज हा एक निष्ठुर समाज आहे, हा कोळी बांधवाचा समाज आहे. एक आपल्या या Satara जिल्ह्याची ओळख तिथं पश्चिम घाटी म्हणून ओळखलं जातं आणि या गावामध्ये त्यांनी प्रतिक्रिया अशी दिली, बाबा घाटी माणसाचं कीर्तन आम्हाला खूप ऐकायला म्हणजे व्यवस्थित वाटतं. तेव्हापासून मला त्या गावामध्ये सलग मला कीर्तन सेवा मिळू लागली आणि परमार्थाची आवड मला तिथूनच सुरुवात झाली.
बर, आता एक सांगा, अं, कीर्तन म्हटलं का स्वर महत्वाचा असतो, म्हणजे स्वर आणि महाराज एक लागतात आणि मग कीर्तनाला रंगत येते.
हो हा बरोबर.
मग तुम्ही स्वर कसा म्हणजे मिळवला तो,
स्वर मिळवायचं अवघड म्हणजे का आम्ही कुठं आळंदीत शिकलेलो नाही किंवा कुणाकडे आम्ही क्लास लावलेले नाही. एक एक भगवंताची देणगी आहे, एक गुरुचा आशीर्वाद असतो आपल्या आणि तो गुरुचा आशीर्वाद जर गुरु गुरुकृपा जर झाली तो आपोआप आपल्याला ही कला अवगत होत असते,
त्यामुळे काही अडचण येत नाही सांगा.
काही अडचण झालेली.
आता अं, कीर्तन असू द्या, प्रवचन असू द्या, तर हे दोन्ही सांगण्यासाठी अं, अभ्यास करावा लागतो आणि त्याच्यासाठी वेळ पण द्यावा लागतो.
हो हो हो.
तर तुम्ही हा वेळ कसा काढता? म्हणजे आता तुम्ही सामाजिक कार्य पण करत आहात हे सांगताय, तर हा वेळ कसा काढा काढता तुम्ही अभ्यासासाठी?
अभ्यासासाठी बघा, माझ्या तर मते प्रत्येक कीर्तनकाराने जर अभ्यास करून जर कीर्तन केलं तर त्याला कीर्तनकार म्हणता येत नाही. एक खरंच त्याच्यावरती एकनिष्ठ पांडुरंगाची जर कृपा असेल, भगवंताची कृपा असेल, गुरुचा आशीर्वाद असेल तर एकनिष्ठेने तो कीर्तनकार करू शकतात. आणि मी आतापर्यंत जे कीर्तन केली कोणत्याही विषयावर अभ्यास न करता मी कीर्तन केलेले आहेत.
बर, आता तुम्ही वारकरी संप्रदायाचं पण काम करत आहात, जी फार दिवसापासून म्हणजे तुमच्या घरातच ते चौथी पिढी म्हणून कार्यरत आहे.
हो, चौथी पिढी माझी. हो,
आणि काही वेळेला काही लोक सामाजिक क्षेत्रात एक योगदान देत असतात, जे कार्यरत असतात, तसं तुमचं योगदान म्हणजे समाजासाठी कार्यरत आहात का किंवा योगदान दिलेलं आहे का?
बरोबर दिलेलं आहे. मी आता वारकरी संप्रदायाबरोबर समाजसेवेचं सुद्धा काम करत आहे. आमचे स्वर्गीय राजाभाऊ माने यांच्या नेतृत्वाखाली मी या समाजसेवेमध्ये उतरलेलो आहे. आणि या समाजसेवेत उतरत असताना एक आपलं काम स- संतांची सेवा करता करता आपल्याला समाजाची सेवा करायची आहे आणि हे आपल्याला काम अवगत होईल का हा महत्त्वाचा प्रश्न आला. पण या सर्वांच्या सहकार्याने आमचे राजाभाऊ माने होते, आमचे जिल्हाध्यक्ष आहेत लालासो आवटे, आमचे माण तालुक्याचे गो गोविंद आवटे आहेत, दीपक आवटे आहेत, प्रदीप भाऊ गोळे आहेत, अशा सर्वांची एकरूपता करून मी या समाजसेवेला प्रारंभ केला.
बरं, काही वेळेला कसं असतं, सामाजिक कार्य करत असताना वेगवेगळ्या संघटना म्हणा, सामाजिक संस्था पुरस्कार देतात, तर असं काय पुरस्कार तुम्हाला देऊन सन्मानित करण्यात आलेला आहे का?
पुरस्कार अजूनही भरपूर आम्हाला मिळालेले आहेत या. आणि सांगायचं म्हणजे कसं, ज्या वेळेला आम्ही समाज सेवेचं काम करत असतो त्यावेळेला पुरस्काराची कोणत्याही गरज नसते, फक्त समाजसेवा करणं हे महत्त्वाचं असतं. आणि या अनेक माध्यमातून म्हणजे संघटनेच्या माध्यमातून मला पुरस्कार आलेले आहेत, वारकरी संप्रदायातून पुरस्कार आलेले आहेत. आणि या सर्वांच्या सहकार्यातून म्हणजे मी कोणतंही म्हणजे मोठं मी पद मी आता माझ्याकडे Satara जिल्ह्याचं जिल्हा उपाध्यक्ष म्हणून माझ्याकडे आता पद आहे आणि हे पद मी समाजसेवेसाठीच वापरत असतो. वारकरी संप्रदायामध्ये गेल्यानंतर मी कधीही पदाचा वापर तिथं केलेला नाही आणि करतही नाही.
म्हणजे समाजासाठी वेगळं कार्यरत राहायचं आणि कीर्तनाकडे आलं का ते सोडून कीर्तनाची बाजू सांभाळायची आणि दोन्हीचा संगम साधून
कार्यरत राहायचं, सांभाळायची. मी वारकरी संप्रदायाचं शिक्षण घेत असताना मी आता नवीनच आध्यात्मिक वारकरी शिक्षण संस्था, संत ज्ञानोबाराय तुकोबाराय वारकरी शिक्षण संस्था, आमचे परममित्र रोहित महाराज पंडित हिंगणगावचे आहेत, गणेश महाराज चोरगे आहेत आमचे, सचिन महाराज महामुनी आहेत, आमचे गुरुवर्य गोरख महाराज घाडगे, मनीषाताई घाडगे आहेत, यांच्या कृपाशीर्वादाने आम्ही लवकरच एक सामाजिक आध्यात्मिक ज्ञानोबाराय तुकोबाराय वारकरी शिक्षण संस्था आम्ही सातारमध्ये चालू केलेली आहे. आणि या क्षेत्र आम्ही जर निवडत असताना मी जर खरा पाया मी आत्तापर्यंत माझ्या या जीवनामध्ये अकरा सप्ताहाचं अखंड हरिनाम सप्ताहाचं अकरा सप्ताहाचं आयोजन मी स्वतः वैयक्तिक करतो.
कुठल्या भागात केलं होतं तुम्ही ते?
मी जास्त मी ठाणे भागामध्ये केलेलं आहे आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये डोंगरगाव म्हणून गाव आहे, या गावामध्ये मी आज तागायत म्हणजे चाळीस वर्ष त्या सप्त्याला झालेले, तो सप्ताह मी मी त्या सप्त्याचं आयोजन केलेलं आहे.
आता एक सांगा, म्हणजे आता तुम्ही माऊली आहात, म्हणजे माळकरी आहात, तर आपली पंढरीची वारी आषाढी निघते किंवा अजून काही वारी जात असतात, तर अशा कुठल्या वारीमध्ये तुम्ही सहभागी झालाय का?
गुरु घराण्याशी नातं घट्ट असल्यामुळे पहिल्यापासून हिंदगिरी संप्रदायाची पताका खांद्यावर होती आणि आळंदी ते पंढरपूर गेली मी पंचवीस ते सत्तावीस वर्षे वारी करतो आणि माझा मुलगा सुद्धा एक उत्कृष्ट मृदंगमणी आहे, तो सुद्धा माझ्याबरोबर आता गेली पाच सहा वर्षे वारीला असतो.
बरं, आता खरं तर हा एक वेगळाच प्रश्न आहे, म्हणजे बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो, जे आपल्या प्रेक्षकांनाही पडतोय, पाहुण्यांनाही पडतोय आणि सर्वांनाच, म्हणजे जे तुमचे मित्रमंडळी सर्वांना, की तुम्ही सामाजिक काम करत आहे, वारकरी संप्रदायात काम करत आहेत, वारीमध्ये सहभागी झाला होत आहात, म्हणजे वारीचा अनुभव तुम्ही घेतलेला आहे, तर ह्याच्या ह्या सर्वातून तुम्हाला नक्की काय मिळतं असा सर्वांना प्रश्न पडलेला आहे.
याच्यातून फक्त आनंद मिळतो, बाकी काय मिळत नाही.
म्हणजे खरं तर प्रेक्षकांना मनासारखं म्हणजे एक उत्तर मिळालेलं आहे. माणसं बरेच अं, वारीला गेले तरी आनंद मिळतोय हे सांगतात. खरी वारकरी संप्रदायातली लोक उत्तर हे फायनल असतं की आम्हाला ह्याच्यातून काहीच मिळत नाही, फक्त आनंद मिळतो. खरं तर
वारकरी संप्रदायामध्ये सुद्धा आनंद मिळतो आणि समाजसेवा करत असताना सुद्धा तुम्हाला आनंदच मिळतो. कारण का, आमचा हा समाज तळागाळातून वर आलेला आहे. समाजाशी आणि आपली आमच्या समाजाची ओळख फार कमी आहे, परंतु आम्ही जेव्हा या समाजकार्यात कार्यरत असल्या असताना आम्ही समाज आमचा पुढे कसा जाईल ते आम्ही पहिलं बघत असतो. आणि समाज हा आपला एक बांधव म्हणून आम्ही समाजाचं म्हणजे सर्वच आमच्या इकडे म्हणजे आमच्याकडे पद आहेत म्हणून असं नाही, आता आम्ही एकनिष्ठ आम्ही समाजसेवा सर्वच आमचे सहकार्य करत असतो.
मग तुम्ही कार्यरत आहात.
हो.
अं, आताच अं, आताच महाराजांनी अं, सांगितलेलं आहे की समाजाबद्दल काम करत आहे, वारकरी सं-, अं, स-, संप्रदायात काम करत आहेत. काय सांगताल त्यांच्याबद्दल तुम्ही?
आम्ही आता
तुमचं नाव सांगा आणि पद सांगा अगोदर.
मी अखिल भारतीय वऱ्हाड समाज संघटनेचा जिल्हा अध्यक्ष म्हणून काम करतो. मी आमचं गाव मूळ बरड आहे.
तालुका कुठला आला, तुमचं गाव कुठलं?
मी सध्या Satara मध्ये राहतो. मंगेश महाराज उपाध्यक्ष आहेत, मी गोविंद आवटे तालुका अध्यक्ष आहेत मानखुर्द तालुक्याचे. आणि Satara त आम्ही काम करत असताना आमच्या समाजाची गरीब समाज आहे आणि कशी लोकांच्या अन्याय झाला, आम्ही ते अन्याय कसा दूर करता येईल, त्यांना कशी सहकार्य करता येईल, त्या पद्धतीने आम्ही समाजाचं काम करतो. आणि ज्ञानेश्वर महाराज पा पारायण आम्ही सात दिवसाचा कार्यक्रम आम्ही Satara जिल्ह्यात घेतो. त्यात मंगेश महाराज पुढाकार घेऊन आम्ही मंगेश महाराजांना पुढाकार घ्यायला होतो. त्यांचे वारकरी संप्रदायामध्ये त्यांचे ओळख असल्यामुळे त्यांनाच आम्ही सगळं ओळख करून काम करा म्हणत असतो. आणि सात दिवसाचा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने काम करतो. आणि काल्याच्या दिवशी एक दिवसाचं जेवण असतं आमचं, त्या पद्धतीने असा कार्यक्रम करतो.
बर, तुम्ही माण तालुक्याचा अध्यक्ष आहात, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव गोविंद आवटे.
तर काय आपल्या आपले माण तालुक्याचे सुपुत्र जिल्ह्याचे उपाध्यक्ष म्हणून काम करतायत, वारकरी संप्रदायात काम करतायत, तुम्ही समाजाच्या तालुक्याची अध्यक्षपदाची धुरा सांभाळतायत आणि आपल्या पंढरवाडीसारखं व्यक्तिमत्व आज साताऱ्यातून काम करतायत, काय भावना आहे तुम्ही त्यांच्याबद्दलची?
त्यांच्याबद्दल सांगायचं झालंच तर अं, मंगेश महाराजांना आम्ही बुवा म्हणतो. अं, संप्रदाय सांप्रदायिक काम करत असताना सुद्धा एक सामाजिक काम आणि सांप्रदायिक काम याचा मेळ त्यांनी चांगला जमवला. जेवढं सांप्रदायिक पद्धतीने ते काम करतात तेवढ्याच पद्धतीनं दिवस रात्र झटून समाजासाठी सुद्धा काम, म्हणजे समाज सामाजिक कार्य आणि सांप्रदायिक कार्य त्यांच्याकडून उत्तम पद्धतीनं घडत आहे. अशी सेवा त्यांची नेहमीच घडत जाते एवढी इच्छा आहे.
धन्यवाद. पांढरवाडी गावचे सुपुत्र मंगेश महाराजांनी आपल्याला माणदेश भूषणशी बोलताना विविध प्रश्नांची उत्तरे दिलेली आहेत. वारकरी संप्रदायात कसं आलो आणि वारकरी संप्रदायात वारकऱ्यांची सेवा करत सामाजिक आणि समाजासाठी कसा कार्यरत आहे तेही सांगितलेलं आहे. खरं तर अनेक वर्षापासून कीर्तन प्रवचन सांगत अनेक ठिकाणी त्यांनी सप्ताहाचे आयोजन केलेलं आहे. खरं तर माणदेशातील एक वारकरी संप्रदायातील व्यक्तिमत्व आज अधिक उत्साहानं ताकदीनं काम करत आहे आणि समाजासाठी काहीतरी आपलं देणं लागतंय ते भूमिका घेऊन ते कार्यरत आहेत. माणदेश भूषणला त्यांनी मुलाखत दिल्याबद्दल त्यांना माणदेश भूषण परिवारातर्फे मनपूर्वक धन्यवाद आणि महाराज तुमच्या या सर्व कार्याला माणदेश भूषण परिवारातर्फे मनपूर्वक शुभेच्छा.